भारतातल्या महिला बघत असन, महाराष्ट्रातल्या महिला बघत असन, हा व्हिडिओ बघा पूर्ण. माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींनो, भारतातल्या बहिणींनो, तुम्ही खाऊन पिऊन कोणाच्यामुळं राहिले? तुम्ही राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, तहसीलदार खुर्च्यावर बसून राहिले, कोणाच्यामुळे बसून राहिले? ते माता ज्योतिबा सावित्रीमुळं. आज तिचा जन्मदिवस, आज तिची जयंती आहे. कोणा कोणा केली साजरी? आज आठवली असन सावित्री, आज आठवली असन सावित्री. त्या सावित्रीनं जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, शेण खाल्लं. त्या मनुवाद्यांनी, सवर्णवाद्यांनी तिला दगड मारले आणि ते दगड घेऊन तुम्ही महिलांनी घरात नेले, त्याला शेंदूर लावला आणि त्याचे पूजून राहिले तुम्ही. अरे सोडा रे या फोकलट गोष्टी. त्या सावित्रीनं जिंदगी बर्बाद केली. अरे तुम्हाला शिक्षणाचं दूध पाजलं, वाघिणीचं दूध पाजलं आणि तुम्ही काय हे देऊन राहिले का सावित्रीला? ती सावित्री म्हणायची, मी जन्माला आणली पण दरवर्षी दररोज, दरवर्षी दररोज सावित्री जन्माला येणार. तुम्ही एकाला मारून राहिले, अशा किती करोड सावित्री जन्माला येणार की त्या बराबरीचा अधिकार पाहणार. जसं मुलांना आहे अधिकार तसं पण मुलींना पण राहणार. कारण बिचारीनं पहिली शाळा ओपन केली स्त्रियांसाठी, शिक्षणाचं दूध पाजलं, वाघिणीचं दूध पाजलं तुम्हाला, आणि काय तुम्ही हे देऊन राहिले का तिला? हे देऊन राहिले? अरे दगड पुजून राहिले, वड पुजून राहिले, सगळ्या गोष्टी पुजून राहिले आणि त्या सावित्रीला कधी पूजलं नसन तुम्ही. अरे देवरायात तिचा फोटो लावला नाही तुम्ही. तिचं धुवून पाणी प्यायला पाहिजे. तिच्यामुळं तुम्ही सुशिक्षित झालाय, सुशिक्षित झाल्यात, नोकरदार बनल्या, राष्ट्रपती बनल्या, प्रधानमंत्री बनल्या. भारताची राष्ट्रपती सावित्रीमुळं घडली म्हटलं ते, नाही तर राष्ट्रपती घडली नसती. ती महिला राष्ट्रपती कोणामुळं झाली? त्या सावित्रीमुळं झाली, माता सावित्रीमुळं झाली. कळलं का? अरे अंगाला शारे येत नसन तुमच्या तर तुम्ही थू तुमच्या जिंदगीवर. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जीवाचं रान केलं, ज्या ज्योतिबानं जीवाचं रान केलं, ज्या सावित्रीनं जीवाचं रान केलं तुमच्यासाठी, त्या महामानवानं जीवाचं रान केलं तुमच्यासाठी, आणि तुम्ही येले काय शिकवण देऊन राहिले? दगडं पुजून राहिले तुम्ही, वडं पुजून राहिले. अरे ते सावित्री रडत असन आणि म्हणत असन, कोण्या माझ्या बहिणीला मी माझी जिंदगी बर्बाद केली. अरे मला साडी नव्हती घालायला, माझी साडी फाटकी होती, माझ्या साडीवर लोकांनी लांछन लावलं, माझा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर लोकांनी शेण मारलं, दगड मारले, माती फेकून मारली. माझ्या आई बहिणीला इज्जत मध्ये इज्जतीसाठी जगण्यासाठी अधिकार देण्यासाठी माझ्या आई बहिणीला इज्जतीचा अधिकार नव्हता, चार चौघात बोलण्याचा अधिकार नव्हता. चूल आणि मूल, फक्त बच्चे पैदा करण्याची मशीन होती माझी आई बहीण. आणि तिला आता राष्ट्रपतीच्या पदावर बसवणारी ती सावित्री आता तुम्ही विसरत चालले. फक्त तिची जयंती असो या तिचा दिवस असो कुठलाही, फक्त तेव्हा याद येते तुम्हाला, बाकी दिवस नाही. अरे वेड्यांनो, त्या सावित्रीनं जीवाचं रान केलं, त्या ज्योतिबानं जीवाचं रान केलं, ते दिसून राहिलं नाही, ते दिसून राहिलं नाही तुम्हाला. फक्त सावित्री ज्योतिबा तुम्हाला आठवतात कधी? जेव्हा त्यांचा एक दिवस असतो तेव्हा. अरे, त्या माऊलीने पुण्यात स्वतः शाळा काढली तुमच्यासाठी. त्या माऊलीनं जीवाचं रान केलं तुमच्यासाठी. ती सावित्री तुम्ही विसरत आहे. आता सावित्री दुसरी पैदा होऊन राहिली, शिकलेली सावित्री नाही. तुम्हाला खुर्ची पाहिजे, तुम्हाला मंत्रीपद पाहिजे. कोणाच्यामुळं? त्या सावित्रीमुळं. त्या सावित्रीनं तुम्हाला हक्काचं अनमोल जीवन दिलं आणि तुम्ही जे हक्काचं अनमोल जीवन आहे ते फक्त नावापुरतंच आहे. फक्त सावित्रीबाई फुलेंचा फक्त तुम्ही अनादर करून राहिला, त्याचा आदर करून राहिले नाही. जे दगडं सावित्रीबाईला मारले मनुवाद्यांनी, बामण्यांनी, सवर्णांनी, ते दगडं तुम्ही घरात नेले आणि तुम्ही त्या दगडाला लावला शेंदूर आणि ते पूजून राहिले. मी म्हणत नाही दगडाला लोका पूजू, त्या सावित्रीला पूजा. त्या सावित्रीचा पाय धुवून पाणी प्या, तेव्हा पांग फिटणार, नाही तर पांग फिटणार नाही. ते रडत असन, वरून बघत असन, अरे कोण्या बाईना बायांना मी सुशिक्षित बनवलं. हा, तिचं जीवन व्यर्थ गेलं, सावित्रीचं व्यर्थ गेलं दादा, व्यर्थ गेलं. कारण ज्योतिबा सावित्री ही फक्त जातीपुरतीच राहिली, बस, दुसरं काहीच नाही. तिनं कोण्या धर्म नाही बघितला, कुठला जात बघितले, कुठला पंथ बघितला नाही. सगळ्या धर्मातल्या जातीतल्या मुलींसाठी शिक्षणाचा रस्ता काढला, रस्ता बनवला, शाळा खोलल्या त्या माऊलीनं. तिच्या विरोधात भरपूर लोक होते, पण जो ज्योतिबा नावाचा एक धाड पुरुष होता, तिचा पाठिंबा तो झुकू दिला नाही. सावित्रीला शिकवलं, सावित्री झाली सगळ्या करोडाची माय. शिक्षणाची देवी सावित्रीबाई फुले आहे. शिक्षणाची देवी सावित्रीबाई फुले आहे. शिक्षणाचं दूध, जसं वाघिणीचं दूध म्हणू शकतो आपण, शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हणणार मी. ते वाघिणीचं दूध तुम्हाला पाजलं आणि तुम्ही बेमान झाले, बेमान झाले तुम्ही, सावित्रीबाई फुलेंना बेमान झाले. खरं बोललो असन दादा, अंगाले काटे येत असन तर लाईक आणि फॉलो कर, शेअर कर. फेसबुकवर बघत असन तर, यूट्यूबवर बघत असन, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जय सावित्री, जय ज्योतिबा, जय सावित्री, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीमराय.